आपल्याला इतका ध्यास लागला पाहिजे इतका ध्यास लागला पाहिजे ते खेळणी दिलेली मुलं जी असतात मुलांच्या फुड्यामध्ये खेळणी ठेवली काही वेळ ते खेळत मूल पण काही वेळानंतर त्याला आईच हवी असते तसच आहे काही क्षण आपण संसारामध्ये अडकू परंतु त्यानंतर त्याचीच आठवण आली पाहिजे कुणाची संसाराची भगवंताची ज्यावेळी आम्हाला भगवंताचीच आठवण येईल काही वेळानंतर सुद्धा ते नक्की समजायचं आमच्यामध्ये जो साधक आहे तो जागृत झालेला आहे आणि आमची जीवनातली वाटचाल योग्य दिशेने चालू आहे आम्ही योग्य दिशेकडे चाललेलो आहोत टप्प्याने असेच पुढे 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 आम्ही जर आमची प्रगती करत गेलो एक दिवशी आम्ही सिद्ध होणार आणि मला खात्री आहे की ज्याने ज्याने अशा पद्धतीने मनामध्ये चंग केलेला आहे Ya, ya, ya.